नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसांपासून प्रलंबित असलेली शासकीय वसतिगृह नाशिक येथील गुणवत्ता यादी नुकतीच जाहीर करण्यात आलेली आहे. त्याबाबत आपल्या चॅनलवर मागील व्हिडिओमध्ये आपण त्यावर सविस्तर चर्चा केलेली आहे. ज्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल तर वर दिलेल्या लिंकवर जाऊन तो व्हिडिओ पूर्णपणे बघावा. त्यामध्ये आपल्याला समजून जाईल की कोणाचा नंबर वसतिगृहामध्ये लागलेला आहे आणि कोणाचा नाही. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे, ज्या विद्यार्थ्यांचे नाव गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहे त्या विद्यार्थ्यांनी वसतिगृहामध्ये प्रवेश कसा घ्यावा, प्रवेशासाठी लागणारी कागदपत्रे कोणती आणि संपूर्ण प्रवेश प्रक्रिया काय असते जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, वसतिगृहामध्ये प्रवेश घेण्यासाठी खालील बाबींची पूर्तता असणे आवश्यक आहे. विद्यार्थी संबंधित वसतिगृहाच्या स्तरावरील महाविद्यालयात प्रवेशित असावा. त्यानंतर विद्यार्थ्याने वसतिगृहाचा ऑनलाईन अर्ज करून ऑफलाईन पद्धतीने तो अर्ज वसतिगृहात सादर केलेला असावा. संबंधित वसतिगृहाच्या गुणवत्ता यादीमध्ये विद्यार्थ्याचे नाव असणे. जर विद्यार्थी वरील तिन्ही बाबींची पूर्तता करत असेल तर तो विद्यार्थी वसतिगृहामध्ये प्रवेश घेण्यासाठी पात्र ठरेल. वसतिगृहाच्या प्रवेशासाठी लागणारे सर्वात महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणजे बोनाफाईड. बोनाफाईडवरती विद्यार्थ्याचे पूर्ण नाव आणि शिकत असलेला वर्ग नमूद असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महाविद्यालयाचा शिक्का आणि प्राचार्यांची स्वाक्षरी असणे आवश्यक आहे. त्यानंतर लागणारे डॉक्युमेंट म्हणजे जातीचा दाखला. त्यानंतरचं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे उत्पन्नाचा दाखला चालू शैक्षणिक वर्षासाठी असावा. त्याची मुदत 31 मार्च 2026 इतकी असावी. तर पुढील डॉक्युमेंट म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला. आपला जो मागील शाळा सोडल्याचा दाखला असेल त्याची एक छायांकित प्रत. त्यानंतर पुढील महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणजे मागील वर्षाचे मार्कशीट, मागील वर्षाचा रिझल्ट. त्यानंतर पुढे महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे आपलं आधार कार्ड. आधार कार्ड जे अपडेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढील डॉक्युमेंट आहे रहिवासी दाखला. रहिवासी दाखला जर विद्यार्थ्याकडे रहिवासी दाखला उपलब्ध नसेल किंवा नसेल तर डोमासाईल सर्टिफिकेट जरी आपण सादर केले तरी काही हरकत नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणजे विद्यार्थ्याचे स्वतःचे बँकेत अकाउंट असणे आवश्यक आहे.
आणि हे अकाउंट स्टेट बँक ऑफ India या राष्ट्रीयकृत बँकेचे असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याकडे शासकीय रुग्णालयाने प्रमाणित केलेले फिटनेस सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्याकडे पासपोर्ट साईज फोटोच्या पुरेशा प्रती असणे आवश्यक आहे. आत्तापर्यंत आपण वसतिगृहाची प्रवेश प्रक्रिया कशी असते आणि त्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स आवश्यक असतात ते आपण थोडक्यात जाणून घेतले. वसतिगृहाच्या प्रवेशासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात याची आपण पुन्हा माहिती घेऊया. सर्वप्रथम बोनाफाईड, त्यानंतर जातीचा दाखला, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर आपण बघितला शाळा सोडल्याचा दाखला, मागील वर्षाचे मार्कशीट, आधार कार्ड, रहिवासी दाखला किंवा domicile certificate, bank passbook, medical certificate म्हणजेच फिटनेस सर्टिफिकेट आणि पासपोर्ट साईज फोटो या सर्व डॉक्युमेंटच्या दोन दोन प्रती विद्यार्थ्याने घेऊन यावेत. वरील सर्व डॉक्युमेंटची पूर्तता असल्यास आपण वसतिगृहामध्ये प्रवेश घेण्यासाठी पात्र आहात. तरी लवकरात लवकर संबंधित वसतिगृहाला भेट देऊन आपण आपला प्रवेश त्या ठिकाणी निश्चित करावा. व्हिडिओमधली माहिती आवडली असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपले जे काही मित्र किंवा मैत्रिणी असतील त्यांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.